नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी सध्या सुरू आहे आणि त्यासाठी आपल्याला नवनवीन टॉपिक ॲड होताना दिसत आहेत. त्यामध्ये I C T या विषयावरील प्रश्न आलेले कालच्या परीक्षेला, कालच्या शिफ्टला प्रश्न आलेले दिसले आहेत. तर मित्र हो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे ज्यामध्ये शॉर्टकट कीजचा जे प्रश्न आहेत ते एम सी क्यू आहेत ते सांगितलेलं आहे. यामध्ये काल एक प्रश्न पडलेला होता कृत्रिम बुद्धिमत्तेवर म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर, खालीलपैकी कोणते कृत्रिम बुद्धिमत्तेचे उदाहरण नाही आणि बरोबर ऑप्शन असणार आहे मानवी मेंदू. आता काल जो प्रश्न होता त्यामध्ये माऊस हा ऑप्शन होता, तर इथं मी जो प्रश्न तयार केलेला आहे त्यामध्ये मानवी मेंदू हे उत्तर काय आहे बरोबर असणार आहे. Virtual assistant Siri, Alexa, Grok, परत जेमिनाय हे सगळे व्हर्च्युअल असिस्टंट आहेत. त्यानंतर अमेझॉनचं पण अलेक्सा म्हणून आहे, सॉरी इथं ऑप्शनमध्ये आहे अलेक्सा. त्यानंतर चेहरा ओळखण्याची यंत्रणा ही देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरच आधारित असते. रोबोटिक वैद्यकीय शस्त्रक्रिया यामध्ये देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होत असतो. त्यानंतर ऑटोनॉमस कार, स्वयंचलित जी गाडी असते त्यामध्ये देखील काय असतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर भरपूर प्रमाणात केला जात आहे. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल सी या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी केला जातो? तर बरोबर उत्तर असणार आहे कॉपी करण्यासाठी. बघा कीबोर्डवर जे कंट्रोल सी हे ऑप्शन असतं हे आपण जे कॉम्प्युटरसाठी वापरतो ते कॉपी करण्यासाठी वापरत असतो. बघा पुढचा प्रश्न आहे कंट्रोल व्ही या कीचा उपयोग कशासाठी केला जातो? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पेस्ट करण्यासाठी. म्हणजे जे कॉपी केलेला मजकूर आहे तो पेस्ट ज्यावेळी करत असतो एम एस वर्डमध्ये, एम एस एक्सेलमध्ये किंवा कुठेही पी सीमध्ये आपण पेस्ट करतो त्यावेळी कंट्रोल व्ही हे की वापरत असतो. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल एक्स या कीने काय होते? तर बरोबर उत्तर असणार आहे कट होते. बघा आता जे कट, कॉपी, पेस्ट हे तीन ऑप्शन असतात राईट क्लिक केल्यानंतर, आणि यासाठी जे शॉर्टकट कीज आहेत कीबोर्डवरचे त्यामध्ये कंट्रोल सी, कंट्रोल कुठलं होतं मगाशी, कंट्रोल व्ही आणि कंट्रोल एक्स हे तीन की आपण वापरतो. कंट्रोल सी हे कॉपी करण्यासाठी, कंट्रोल एक्स हे कट करण्यासाठी साठी आणि कंट्रोल व्ही हे पेस्ट करण्यासाठी वापरत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. कंट्रोल झेड या शॉर्टकट कीचा उपयोग कोणत्या क्रियेसाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे मागील कृती रद्द करण्यासाठी. बघा जे अंडू असते, बघा अंडू आणि रीडू हे दोन ऑप्शन असतात. म्हणजे जर एखादी कृती आपण आपल्याकडनं करत असताना चुकली तर मागील कृती पुन्हा आणण्यासाठी, मागील जे आपण स्टेप घेतलेलं होतं ते परत आणण्यासाठी आपण कंट्रोल झेडचा वापर करत असतो. मग ते फोटोशॉप असू दे, एम एस वर्ड असू दे, एक्सेल असू दे, बरेच सॉफ्टवेअर्स आहेत कॉम्प्युटरसाठी आणि त्यामध्ये वापरत असतो. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल वायचा उपयोग कशासाठी केला जातो? तर बरोबर उत्तर आहे रीडू करण्यासाठी. म्हणजे कंट्रोल झेड जर आपण दाबलं मात्र आपल्याला ती कृती पुन्हा आणायची असेल त्यावेळी आपण कंट्रोल वायचा उपयोग करत असतो, म्हणजेच काय रीडू करत असतो. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल एस या शॉर्टकट कीचा उपयोग काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे सेव्ह करण्यासाठी. कंट्रोल एस या शॉर्टकट कीचा उपयोग आपण सेव्ह करण्यासाठी वापरत असतो.
कोणतीही फाईल जर आपली टायपिंग झाली आणि आपल्याला जलदरित्या सेव्ह करायचं आहे, माऊसनं आपण सेव्ह करतोच, मात्र त्याला खूप वेळ लागतो, त्यावेळी कंट्रोल एस हे बटन दाबून लगेच सेव्ह करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल पी या कीचा वापर कोणत्या कामासाठी होतो? तर बरोबर उत्तर आहे प्रिंट. बघा, आता आपण क्रोम वापरत असतो किंवा एम एस वर्ड वापरत असतो, एक्सेल वापरत असतो, फोटोशॉप वापरत असतो किंवा आणि भरपूर सॉफ्टवेअर आहेत ज्यामध्ये आपण टायपिंग वगैरे करून किंवा फोटो एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग करतो. मात्र आता व्हिडिओ एडिटिंगला काय प्रिंटची गरज नसते, मात्र फोटो एडिटिंग आणि जे मजकूर टाईप केलेलं असतं ते प्रिंट काढण्यासाठी आपल्याला कंट्रोल पी हे बटन दाबावं लागतं, ज्यावेळी जलद रीतीनं आपण क प्रिंट या ऑप्शनला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल ए या शॉर्टकट कीने काय होते? तर बरोबर उत्तर आहे सर्व मजकूर निवडला जातो. सिलेक्ट ऑल हे जे अँड्रॉइड फोनमध्ये बटन आपण दाबतो ते कंट्रोल ए कंट्रोल ऑलनं आपण पी सीवर करत असतो, कीबोर्डवर करत असतो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रो अल्टर एफ फोर या कीचा उपयोग कशासाठी होतो? बघा, कीबोर्डवर एफ वनपासून एफ ट्वेल्वपर्यंत जे वर कीज असतात त्यांचा देखील आपण उपयोग करत असतो. त्यामध्ये अल्टर एफ फोर या कीचा उपयोग कशासाठी होतो? तर विंडो बंद करण्यासाठी. एखादा विंडो जर खुला खोललेला असेल, आपण चालू केलेला असेल आणि तो जर बंद करायचा असेल तर कोपऱ्यामध्ये एक्स चिन्ह असतं बघा, ते माऊसनं दाबत असतो. मात्र आपल्याला विदाऊट माऊसचं कीबोर्डद्वारे करायचं असेल तर आपण क अल्टर एफ फोर हे की दाबायचं असतं. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल एन या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी होतो? तर बरोबर उत्तर आहे नवीन डॉक्युमेंट. बघा, कंट्रोल एन या कीचा उपयोग आपण नवीन न्यू डॉक्युमेंट तयार करण्यासाठी करत असतो. आता एम एस वर्ड आहे आणि त्यामध्ये नवीन डॉक्युमेंट जर चालू करायचे असेल तर कंट्रोल एन दाबायचं, नवीन डॉक्युमेंट लगेचच सुरू होतं. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल ओ या शॉर्टकट कीचा उपयोग काय होतो? तर बरोबर उत्तर आहे डॉक्युमेंट ओपन. एखादा डॉपी डॉक्युमेंट ओपन करण्यासाठी आपण काय दाबतो? डबल क्लिक करतो माऊसवर. मात्र आपल्याला कीबोर्डद्वारे ओपन करायचं असेल तर कंट्रोल ओ दाबायचं असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये यावर प्रश्न येत आहेत. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल एफचा उपयोग काय आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे फाईल शोधणे. बघा, जे फाइंड हे वरच्या बाजूला जे म्हणजे बॉक्स असतं त्यामध्ये आपण जाऊन शोधतो, म्हणजे माय पी सीमध्ये वगैरे जाऊन सर्च करतो बघा, आणि त्याला जर किंवा क्रोममध्ये देखील आपण कंट्रोल एफ दाबून डायरेक्ट फाइंड करू शकतो. फाईल शोधण्यासाठी याचा उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल बी या शॉर्टकटचा उपयोग कशासाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे टेक्स्ट बोल्ड करण्यासाठी. एम एस वर्डमध्ये किंवा एक्सेलमध्ये किंवा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला काय करावं लागतं? टेक्स्ट बोल्ड करावे लागतात आणि त्यावेळी आपण कंट्रोल बी जो मजकूर सिलेक्ट केलेला आहे त्याला बोल्ड करण्यासाठी कंट्रोल बी हे शॉर्टकट कीज वापरायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल आयचा उपयोग कशासाठी आहे?
बरोबर उत्तर असणार आहे इ टेक्स्ट इल इटॅलिक करण्यासाठी. म्हणजे जे टेक्स्ट आहेत, आता बघा इथं वर शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी जसं स्क्रीनवर लिहिलं आहे किंवा खाली बघा नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, ही इटॅलिक पद्धतीने लिहिले आहे. बघा जर तिरके दिसतात का अक्षर, मग हे अक्षर तिरके करण्यासाठी आपण कंट्रोल I असं हे शॉर्टकट कीज कीबोर्डवर वापरायचं असतं. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल यूचा उपयोग कशासाठी केला जातो? तर बरोबर उत्तर असणार आहे टेक्स्ट अंडरलाईन करण्यासाठी. ज्यावेळी एम एस वर्डमध्ये एक्सेलमध्ये आपण टेक्स्ट करतो, लिहितो आणि त्याला अंडरलाईन करायचं असेल तर सिलेक्ट करायचं आणि कंट्रोल you दाबायचं आहे. पुढचा प्रश्न आहे Windows प्लस डीचा वापर कशासाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे डेस्कटॉप दाखवण्यासाठी. बघा डेस्कटॉपवर जाण्यासाठी किंवा डेस्कटॉप दाखवण्यासाठी आपल्याला कंट्रोल डीचा वापर करायचा असतो. पुढचा प्रश्न आहे एफ फाईव्ह या फंक्शन कीचा उपयोग काय? आपण बघा बऱ्याच वेळा राईट क्लिक करून रिफ्रेश हे बटन दाबत असतो. कुठलं? रिफ्रेश. आणि ते रिफ्रेश करण्यासाठी पी कीबोर्डवर शॉर्टकट की आहे ते direct F five direct F five दाबायचं म्हणजे आपलं पी सी जे आहे ते काय होत असतं, रिफ्रेश होत असतं. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल डेल किंवा डिलीट याचा उपयोग काय आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे एक शब्द उजव्या बाजूने डिलीट करण्यासाठी. आता आपली उजवी बाजू ती पी सीची उजवी बाजू असते, कॉम्प्युटरची उजवी बाजू असते आणि मग कंट्रोल डिलीट हे बटन जर दाबलं तर तो शब्द आहे तो उजव्या बाजूने काय होतो, डिलीट होत असतो. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल बॅकस्पेसचा उपयोग काय आहे? कंट्रोल बॅकस्पेसचा उपयोग आपल्याला एक शब्द डावीकडून डिलीट करण्यासाठी असतो. बघा आता एखादं वाक्य लिहिलेलं आहे आणि आपण मग काय करतो, कर्सर घेतो माऊसचा आणि तिथं नेऊन ठेवतो. डावीकडनं जर एखादं डिलीट करायचं असेल मग ते लवकर तिथं बसत नसतं आणि मग आपण ते बॅकस्पेस मारून जिथनं कट करायचं आहे तेवढं म्हणजे डिलीट करायचं आहे तेवढं करत असतो. मात्र कंट्रोल बॅकस्पेसचा उपयोग केलात तर तुम्हाला काय होईल, डायरेक्ट उज डावीकडचे शब्द डिलीट व्हायला चालू होतील. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल शिफ्ट एक्सकेपचा या कीचा वापर कशासाठी केला जातो? तर बरोबर उत्तर आहे टास्क मॅनेजर ओपन करण्यासाठी. आता बघा बऱ्याच वेळा आता तुमची पी सी जर नवीन असेल, Windows टेन इलेवन असेल तर काही अडचण नाही. तुमचा जर पी सीचा रॅम जास्त असेल तर काही तुम्हाला एवढं टास्क मॅनेजर ओपन करण्याचे प्रश्न एवढं येत नाही. मात्र Windows सेवन किंवा Windows जे दोन हजार तीन वगैरे होतं बघा, ते त्याला वेगळंच नाव होतं, ते जर तुम्ही X P Windows X P हे जर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला बऱ्याच वेळा टॅ टास्क मॅनेजरचा म्हणजे ओपन करावं लागायचं. कारण एखादं टास्क किंवा प-, एखादं हेवी ॲप म्हणजे जे सॉफ्टवेअर असतं ते जर लवकर पुढचं प्रोसेस होत नसेल तर त्याला डायरेक्ट क्लोज करावं लागायचं. आणि त्यावेळी टास्क मॅनेजर ओपन करून आपण काय करायचो, नेमकं रॅम किती खर्च झालं आहे, नेमकं कोणते ॲप चालू आहेत, मग ते काही ॲप आपण क्लोज करायचो बघा तिथून. आता तुम्ही जर दोन हजार आठ नऊ दहा अकरा सालचं जर पी सी वापरणारे असाल तर तुम्हाला याचा अनुभव जास्त असेल, सॉरी पॉइज फॉर नॉईज. बघा, मग कंट्रोल शिफ्ट एस्केप या कीचा वापर करून आपण काय करायचं आहे, टास्क मॅनेजर ओपन करू शकतो आणि त्याद्वारे आपण सॉफ्टवेअर ते बंद करायचो आणि पुन्हा चालू करायचो, जेणेकरून ते सॉफ्टवेअर आहे ते व्यवस्थित चालायचं. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल ईचा वापर काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे टेक्स्ट केंद्रित म्हणजे सेंटर अलाइन करण्यासाठी. आता बघा, वि एम एस वर्डमध्ये किंवा तुम्ही कुठलेही वर्ड वापरा, लिब्रो ऑफिस वापरा किंवा डॉस वापरा, आपण मध्ये घेतो बघा, सेंटर अलाइनला घेतो टेक्स्ट. त्यावेळी काय करायचं असतं, टेक्स्ट अलाइन करत असताना त्याला मध्ये घेण्यासाठी आपण कंट्रोल ई या बटनाचा उपयोग करायचा आहे. कंट्रोल प्लस ई या बटनाचा उपयोग करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल एलचा उपयोग कशासाठी आहे? तर कंट्रोल एल हे टेक्स्ट डावीकडे सरकवण्यासाठी, म्हणजे जिथनं आपण लिहायची सुरुवात करतो, म्हणजे एम एस वर्ड असू दे किंवा कुठलंही ॲप असू दे, लिहिण्याची जी सुरुवात करतो त्यावेळी टेक्स्ट डावीकडे सरकवतो बघा, किंवा डावीकडेच चालू असतं, मात्र मध्ये असेल तर डावीकडे घेण्यासाठी आपल्याला कंट्रोल एलचा वापर करावा लागतो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल आरचा उपयोग काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे टेक्स्ट उजवीकडे सरकवणे. आणि कंट्रोल आर म्हणजे कंट्रोल राईट या बटनाचा उपयोग आपल्याला टेक्स्ट उजवीकडे सरकवण्यासाठी होत असतो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल जे चा उपयोग कशासाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे टेक्स्ट जस्टिफाय करण्यासाठी. कंट्रोल जेचा उपयोग टेक्स्ट जस्टिफाय करण्यासाठी करत असतो. पुढचा प्रश्न आहे, Control Shift plus N, Control plus Shift plus N या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी केला जातो? तर बरोबर उत्तर असणार आहे नवीन फोल्डर तयार करण्यासाठी. नवीन फोल्डर तयार करण्यासाठी आपण Control plus Shift plus N या शॉर्टकट कीचा उपयोग करत असतो. पुढचा प्रश्न आहे, अल्टर टॅब या संयोजनाचा उपयोग काय आहे? म्हणजे हे जर बटन आपण दाबत असेल तर ह्याचा उपयोग काय आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे एकापेक्षा अधिक विंडोजमधील अदलाबदल करण्यासाठी. एकापेक्षा जास्त जर विंडोज ओपन करायचे असेल तर आपण अल्टर टॅब म्हणजे जे आपण जे सॉफ्टवेअर आहे ते एका वेळी म्हणजे एक सॉफ्टवेअर ओपन आहे, दुसऱ्या सॉफ्टवेअरवर जायचं असेल तर आपण प्रत्येक वेळी काय करतो, खाली जे टास्क ब मॅ हे असतं टास्क बार, तिथं जाऊन क्लिक करतो माऊसनं, मात्र ते क्लिक करायला लागू नये म्हणून काय करायचं असतं, अल्टर टॅब हे बटन दाबायचं, जेणेकरून ते सॉफ्टवेअर आहे ते अल्टर होतात, म्हणजे दुसरं सॉफ्टवेअर चालू असलेलं ओपन होतं. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल टीचा उपयोग कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये नवीन टॅब उघडण्यासाठी होतो? आणि बरोबर उत्तर आहे गुगल क्रोम. कंट्रोल टीचा म्हणजे कंट्रोल टॅब असे ह्याचा लॉंग फॉर्म आहे. आणि सॉ कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये याचा ओपन उपयोग होतो तर गुगल क्रोममध्ये होतो. तिथं नवीन टॅब जर ओपन करायचा असेल तर आपण कंट्रोल टॅब हे बटन दाबत असतो, कंट्रोल टी हे बटन दाबत असतो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल प्लस शिफ्ट प्लस टीचा वापर कशासाठी होतो? तर बरोबर उत्तर आहे मागील बंद टॅब पुन्हा उघडण्यासाठी. आता बघा, कंट्रोल शिफ्ट कंट्रोल Shift टी याचा वापर ज्यावेळी आपण करतो कधी गुगल क्रोममध्ये, त्यावेळी मागील जे टॅब आहे ते पुन्हा ओपन करण्यासाठी करत असतो. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल प्लस डब्ल्यू या शॉर्टकटचा उपयोग काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे वर्तमान टॅब बंद करण्यासाठी. बघा, कंट्रोल प्लस डब्ल्यू जर दाबलात तर जे गुगल क्रोममध्ये किंवा कुठल्याही ब्राउझरमध्ये जे टॅब आहे ते बंद होत असतं. पुढचा प्रश्न आहे Windows प्लस एलचा उपयोग कशासाठी आहे? तर बरोबर आहे कॉम्प्युटर लॉक करण्यासाठी. Windows जे बटन असतं बघा खाली अल्टरला लागून स्पेसमध्ये पेसला दोन्ही साईडला विंडोजचं जे बटन असतं ते प्लस एलचा उपयोग आपण कशासाठी करतो? कॉम्प्युटर लॉक करण्यासाठी करत असतो. कंट्रोल प्लस क्यू या शॉर्टकटचा उपयोग कोणत्या ॲप्लिकेशनमध्ये ॲप बंद करण्यासाठी केला जातो? बरोबर उत्तर आहे वरील सर्व. कंट्रोल प्लस क्यू हे जे बटन आहे हे दाबल्यानंतर कोणतंही ॲप्लिकेशन आहे किंवा जे सॉफ्टवेअर आहे ते काय होत असतं? क्लोज होत असतं. मग क्रोम असू दे किंवा व्ही एल सी असू दे किंवा ॲडोब रीडर असू दे किंवा मग कुठलंही ॲप असू दे, फोटोशॉप असू दे किंवा तुम्ही ॲडोब रीडर, ॲडोब ॲक्रोबेट आणि बरेच आहेत बघा, ॲडोब प्रीमियर प्रो असे त्यांनी तुम्ही वापरत असाल तर ते बंद करण्यासाठी आपण कोरल ड्रॉ असेल वापरणं बंद करण्यासाठी कं सेन कंट्रोल क्यू या बटनाचा वापर करतो. पुढचा प्रश्न आहे अल्टर प्लस एंटरचा उपयोग काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे स्क्रीन पूर्णपणे फुल स्क्रीन करण्यासाठी. म्हणजे ज्यावेळी स्क्रीन मिनिमाइज करतो किंवा विंडोमध्ये असं ओपन करतो बघा, शॉर्ट शॉर्ट असं हाफ हाफ ओपन करतो किंवा छोटे छोटे असं Windows ओपन करत असतो आणि ते जर फुल्ल करायचं असेल तर आपल्याला काय वापरावं लागतं? अल्टर प्लस एंटर दाबावं लागतं. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल प्लस पेज अपचा उपयोग कशासाठी होतो? तर बरोबर उत्तर असणार आहे एक टॅब पुढे जाण्यासाठी. कंट्रोल प्लस पेज अपचा उपयोग आपण एक टॅब पुढे जाण्यासाठी वापर करत असतो. कंट्रोल प्लस पेज डाऊनचा उपयोग आपण उपयोग काय आहे? बरोबर उत्तर असणार आहे एक पान पुढे. म्हणजे कंट्रोल प्लस पेज अपचं एक टॅब पुढे आणि कंट्रोल प्लस पेज डाऊनचं एक पान पुढे. पेज म्हणजे एम एस वर्डमध्ये वगैरे पेजेस बनवतो आपण, त्यावेळी ते पेज पुढे जाण्यासाठी कंट्रोल प्लस पेज डाऊनचा उपयोग करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल प्लस एफ फोर या कीचा वापर कशासाठी होतो? आणि बरोबर उत्तर आहे टॅब बंद करण्यासाठी. कंट्रोल प्लस एफ फोर या कीचा वापर आपण टॅब बंद करण्यासाठी करत असतो. कुठलं टॅब? क्रोममधलं वगैरे एक एक टॅब असतात ते बंद करण्यासाठी आपण कंट्रोल प्लस एफ फोर दाबतो आणि अल्टर प्लस एफ फोर दाबतो त्यावेळी पूर्ण विंडो बंद होते, ती ते जे सॉफ्टवेअर आहे ते पूर्ण बंद होतं. आणि सगळ्यात शेवटी जर आपण अल्टर प्लस एफ फोर दाबलं सगळे Windows बंद झाल्यानंतर त्यावेळी Windows शट डाऊन करता येतं अल्टर प्लस एफ फोर दाबून, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे Shift plus डिलीटचा उपयोग काय आहे? तर बरोबर उत्तर आहे फाईल कायमस्वरूपी डिलीट करण्यासाठी. Shift दाबून आपण जर डिलीट हे बटन दाबलं तर ते जे फाईल आहे, फोल्डर आहे, ते कायमचं डिलीट होतं. जे रिसायकल बिन म्हणून जे ऑप्शन असतं त्यामध्ये जाऊन न पडता डायरेक्ट डिलीट होत असतं. एफ वन कीचा उपयोग सामान्यतः कशासाठी होतो? बघा, जसं एफ फाईव्ह आपण वापरतो रिफ्रेश करण्यासाठी, तसं एफ वन कीचा उपयोग आहे हेल्प विंडो. हेल्प विंडो जर ओपन करायची असेल, ट्रबल शूट करायचं असेल, आपल्याला आपल्याला एखादा काहीतरी प्रॉब्लेम आला त्यावेळी हेल्प हवी असेल तर एफ वन कीचा उपयोग करायचा आहे. फुट सॉरी आपले प्रश्न आता थोडेच राहिलेत. बघा, एफ वन कीचा उपयोग आपण हेल्प हेल्प विंडो ओपन करण्यासाठी करतो. पुढचा प्रश्न आहे एफ टू या कीचा उपयोग कशासाठी आहे, काय आहे? तर बरोबर उत्तर आहे रिनेमसाठी. एफ टू या कीचा उपयोग रिनेम करण्यासाठी करत असतो. एफ इलेवनचा वापर आपण काय करतो? बरोबर उत्तर आहे ब्राउझरमध्ये फुल स्क्रीन करण्यासाठी. जे ब्राउझर आहे ते फुल स्क्रीन करायचं असेल, आता यूट्यूब वगैरे ब्राउझरमध्ये आपण वापरत असू आणि जर तो व्हिडिओ आहे तो फुल स्क्रीन करायचा असेल तर एफ इलेवनचा वापर करतो. किंवा एखादं बुक वाचत असू ब्राउझरमधून तर त्यावेळी, किंवा एखादं पी डी एफ वाचत असू त्यावेळी जर फुल स्क्रीन करायचं असेल तर म्हणजे ते वर सर्च बॉक्स वगैरे असतं ते सगळं निघून जातं आणि पूर्ण स्क्रीन भरून ती विंडो दिसते, त्यावेळी एफ वनचा एफ इलेवनचा वापर करत असतो. पुढचा प्रश्न आहे Windows प्लस ई या संयोजनाचा उपयोग काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे Windows एक्सप्लोरर उघडणे. Windows प्लस ई या संयोजनाचा उपयोग आहे Windows एक्सप्लोरर उघडणे. बघा, Windows एक्सप्लोरर असतं आपल्याकडं, म्हणजेच इंटरनेट एक्सप्लोरर, आणि ते ओपन करण्यासाठी Windows प्लस ई दाबायचं असतं. आता हे ॲप काय झालेलं आहे, कालबाह्य झालेलं आहे, म्हणजे याचा वापर कोण जास्त करत नाही. आपण क्रोम किंवा इतर मायक्रोसॉफ्टचं पण नवीन आलेलं आहे एज ब्राउझर म्हणून वगैरे, त्यांचा वापर करतो. पुढचा प्रश्न, सॉरी इथं प्रश्न संपलेले आहेत आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.